असा प्रश्न कधी पडतो का की आपल्या शहरात एखादा रस्ता एकदम चकचकीत असतो, पण शेजारच्याच वॉर्डमधल्या रस्त्याची मात्र चाळण झालेली असते?
हो, आणि असंही दिसतं की एका भागात 24 तास पाणी येतं आणि दुसऱ्या भागात लोकांना टँकरवर अवलंबून राहावं लागतं.
बरोबर. असं का होतं? यामागे फक्त राजकारण नसतं, तर प्रशासनाची एक खूप मोठी, न दिसणारी अशी रचना असते.
आणि हीच रचना म्हणजे नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका. ही फक्त तीन वेगवेगळी नावं नाहीत, तर शहराच्या विकासाचा संपूर्ण आराखडा ठरवणारी तीन वेगवेगळी शक्तिशाली केंद्र आहेत.
आज आपण याच रचनेमागचा अर्थ उलगडणार आहोत. म्हणजे आपल्या शहराचे निर्णय नक्की कोण घेतं, का घेतं, हे समजून घेणं प्रत्येक नागरिकासाठी महत्त्वाचं आहे.
अगदी. आणि या सगळ्याला आपल्या राज्यघटनेचा थेट आधार आहे, हेही महत्वाचं. 74व्या घटना दुरुस्तीने या संस्थांना एक प्रकारे कायदेशीर अधिकार दिला आहे.
तर मग आजचं आपलं ध्येय स्पष्ट आहे. या तिन्ही संस्थांमधला फरक इतक्या सोप्या पद्धतीने समजून घ्यायचा की पुढच्या वेळी आपल्या भागातील समस्येसाठी नक्की कोणाकडे बोट दाखवायचं हे आपल्याला कळेल. चला तर मग या प्रशासकीय चक्रव्यूहात प्रवेश करूया.
आणि सुरुवात करूया सर्वात लहान पण तितक्याच महत्वाच्या टप्प्यापासून.
म्हणजे जिथे एक गाव शहर बनण्याच्या प्रवासाला लागतं, नगरपंचायत.
हो.
हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर एक लहानसं शहर उभं राहतं. पण ही संस्था नक्की कुठे आणि का स्थापन केली जाते?
नगरपंचायतीची संकल्पनाच मुळात एका बदलाची गोष्ट सांगते. ही संस्था अशा ठिकाणी स्थापन होते जे संक्रमणावस्थेत आहेत.
संक्रमणावस्थेत म्हणजे?
म्हणजे जी गावं आता पूर्णपणे गाव राहिलेली नाहीत, पण अजून पूर्ण शहरही बनलेली नाहीत. जिथे शहरीकरणाची प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे, तिथे नगरपंचायत येते.
अच्छा, म्हणजे ग्रामीण जीवनातून शहरी जीवनाकडे होणारा तो प्रवास. यासाठी लोकसंख्येचा काही निकष आहे का?
हो, नक्कीच. साधारणपणे ज्या भागाची लोकसंख्या 10,000 ते 25,000च्या दरम्यान असते, तिथे नगरपंचायत स्थापन केली जाते. पण इथे खूप महत्वाचा मुद्दा आहे.
तो कोणता?
तो फक्त लोकसंख्येचा नाही.
म्हणजे आणखी काही अट आहे?
हो, ती अट आहे तिथल्या अर्थव्यवस्थेची. कायदा असं म्हणतो की नगरपंचायत स्थापन होण्यासाठी तिथल्या 50%हून अधिक लोकांनी बिगर शेती व्यवसायात गुंतलेलं असणं आवश्यक आहे.
अरे वा, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे कायदा फक्त लोकांची संख्या नाही बघत, तर ते काय काम करतात हेही पाहतो.
अगदी. शेतीकडून उद्योग किंवा सेवेकडे होणारा हा प्रवासच खऱ्या अर्थाने शहरीकरणाची नांदी आहे, हे कायदाच मान्य करतो.
यामुळे त्या जागेची ओळखच बदलते.
मग ह्या बदलत्या गावाला शहर बनवण्यासाठी नगरपंचायतीचं मुख्य काम काय असतं?
त्यांचं काम म्हणजे शहराची बालवाडी चालवण्यासारखं आहे.
बालवाडी, रंजक आहे.
हो, त्यांचं मुख्य उद्दिष्ट हे ग्रामीण जीवनमान सुधारून हळूहळू शहरी सुविधा उपलब्ध करून देणं आहे. त्यामुळे त्यांची कामं ही खूप मूलभूत स्वरूपाची असतात.
जसं की?
जसं की पिण्याच्या पाण्याची सोय करणं, सार्वजनिक स्वच्छतेची काळजी घेणं, रस्त्यावर दिवे लावणं आणि सांडपाण्याची व्यवस्था करणं. या प्राथमिक गरजांवरच त्यांचा संपूर्ण भर असतो.
आणि ह्या बालवाडीचे प्रमुख कोण असतात? म्हणजे राजकीय आणि प्रशासकीय नेतृत्व कोणाकडे असतं?
नगरपंचायतीचे राजकीय प्रमुख अध्यक्ष असतात. ते निवडून आलेल्या सदस्यांमधून निवडले जातात.
आणि प्रशासकीय बाजू?
ती सांभाळण्याची जबाबदारी कार्यकारी अधिकारी म्हणजेच एक्झिक्युटिव्ह ऑफिसरवर असते, ज्यांची नेमणूक शासन करतं.
ठीक आहे. म्हणजे नगरपंचायत ही शहराची एक प्रकारे बालवाडी आहे. पण जेव्हा हे बालक मोठं होतं, त्याच्या गरजा वाढतात, तेव्हा काय?
तिथेच नगर परिषदेची भूमिका सुरू होते. बरोबर, अगदी बरोबर. जेव्हा लोकसंख्या 25,000च्या पुढे जाते आणि साधारण 1 लाखाच्या आत असते, तेव्हा नगरपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेत होतं. हा विकासाचा पुढचा टप्पा आहे.
आणि यांचं कामकाज कोणत्या कायद्यानुसार चालतं?
महाराष्ट्रात यांचं सगळं कामकाज महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965 या कायद्यानुसार चालतं.
साहजिक आहे, लोकसंख्या वाढली म्हणजे कामाची व्याप्ती आणि जबाबदाऱ्याही वाढल्या असणार.
हो, नक्कीच. इथे कामांची यादी बरीच मोठी होते. पाणीपुरवठा आणि स्वच्छता यांसोबतच शहरातील रस्ते बांधणं आणि त्यांची देखभाल करणं.
आरोग्यसेवा, शिक्षण.
हो, आरोग्यसेवा, प्राथमिक शिक्षण, अग्निशमन सेवा आणि जन्ममृत्यूची नोंद ठेवणं यांसारखी अनेक महत्वाची कामं नगरपरिषदेला करावी लागतात.
थोडक्यात, एका लहान शहराला स्वयंपूर्ण बनवण्यासाठी जे काही लागतं ते सगळं नगरपरिषदेच्या कार्यक्षेत्रात येतं.
अगदी.
एक मिनिट आहे, इथे मला एक प्रश्न आहे. तुम्ही म्हणालात प्राथमिक शिक्षण, पण अनेकदा आपण पाहतो की शिक्षणाची जबाबदारी जिल्हा परिषदेची असते. मग शहरी भागात या दोन्हींच्या कामात नेमका फरक कसा असतो?
हा खूप चांगला आणि व्यावहारिक प्रश्न आहे. साधारणपणे नगर परिषदेच्या हद्दीतील ज्या प्राथमिक शाळा आहेत, त्या चालवण्याची जबाबदारी नगर परिषदेच्या शिक्षण मंडळाची असते. जिल्हा परिषदेचं कार्यक्षेत्र प्रामुख्याने ग्रामीण भागापुरतं मर्यादित राहतं.
अच्छा, म्हणजे हद्दीनुसार जबाबदारी निश्चित केली जाते.
हो, पण अनेकदा शहरांची वाढ होते, हद्दी एकमेकांना लागून असतात, त्यामुळे काही शाळांच्या प्रशासनावरून गोंधळ होतो. पण कायद्यानुसार शहराच्या हद्दीतील शाळा नगरपरिषदेच्या अखत्यारीत येतात.
समजलं. आता अजून एक गोंधळ जो नेहमी होतो, नगरपरिषद आणि नगरपालिका हे शब्द अनेकदा एकाच अर्थाने वापरले जातात. यात नक्की काय फरक आहे?
हा गोंधळ जवळजवळ प्रत्येकजण करतो. बोलीभाषेत आपण नगरपरिषदेलाच नगरपालिका म्हणतो.
हो.
पण तांत्रिकदृष्ट्या नगरपालिका म्हणजे म्युनिसिपॅलिटी हा एक व्यापक शब्द आहे, एक अम्ब्रेला टर्म आहे.
अच्छा, म्हणजे त्यात सगळ्यांचाच समावेश होतो?
हो, त्यात नगरपंचायत, नगरपरिषद आणि काही प्रमाणात महानगरपालिकेचाही समावेश होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा आपण कायद्याच्या भाषेत बोलतो तेव्हा नगरपरिषद हा अधिक अचूक शब्द आहे.
ठीक आहे, म्हणजे नगरपरिषद हा त्या संस्थेचा अधिकृत प्रकार आहे. आता या सगळ्या कामांसाठी पैसा कुठून येतो? कर, सरकारी अनुदान की आणखी काही?
उत्तम प्रश्न. यांची आर्थिक ताकद तीन मुख्य स्रोतांवर अवलंबून असते. पहिला म्हणजे मालमत्ता कर, पाणीपट्टी, बाजार कर यांसारखे स्थानिक कर.
जे थेट नागरिकांकडून येतात.
बरोबर. दुसरा महत्वाचा स्रोत म्हणजे राज्य सरकारकडून मिळणारं अनुदान आणि तिसरा म्हणजे काही विशिष्ट योजनांसाठी केंद्र सरकारकडून मिळणारी मदत.
म्हणजे नागरिकांनी वेळेवर कर भरणं हे शहराच्या विकासासाठी थेट गरजेचं आहे, नाही का?
अगदी. ज्या नगरपरिषदेची करवसुली चांगली असते तिची आर्थिक स्थिती मजबूत असते.
या संस्थेचं नेतृत्व कसं असतं?
नगर परिषदेचे सदस्य नगरसेवक म्हणून ओळखले जातात, जे थेट जनतेतून निवडून येतात.
आणि या नगरसेवकांमधूनच नगराध्यक्ष निवडला जातो, जो राजकीय प्रमुख असतो.
हो, आणि प्रशासकीय बाजू सांभाळण्यासाठी राज्य सरकार मुख्याधिकारी म्हणजे चीफ ऑफिसर यांची नेमणूक करतं.
ठीक आहे. आणि या नगर परिषदांमध्ये पण काही वर्गवारी असते का?
असते ना. लोकसंख्येनुसार अ, ब आणि क असे तीन वर्ग केले जातात. अ वर्गात 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या, ब वर्गात 40,000 ते 1 लाख आणि क वर्गात 25,000 ते 40,000.
आणि महाराष्ट्रात किती आहेत सध्या?
सध्या महाराष्ट्रात जवळपास 225 नगरपरिषदा कार्यरत आहेत.
ठीक आहे. म्हणजे बालवाडीतून शाळेत आणि आता थेट कॉलेजमध्ये प्रवेश. आता आपण शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या सर्वोच्च स्तरावर आलो आहोत, महानगरपालिका. इथला डोलारा कसा सांभाळला जातो?
हो, आता आपण खऱ्या अर्थाने बिग लीगमध्ये आलो आहोत. महानगरपालिका ही मोठ्या, विकसित आणि गुंतागुंतीच्या शहरांसाठी स्थापन केलेली संस्था आहे.
आणि लोकसंख्येचा निकष?
ज्या शहरांची लोकसंख्या 3 लाखांपेक्षा जास्त असते तिथे साधारणपणे महानगरपालिका अस्तित्वात येते. काही ठिकाणी ही मर्यादा 5 लाखांपर्यंत सुद्धा असू शकते.
सर्वोच्च स्तर म्हणजे यांची कामं फक्त रस्ते आणि पाणी यापुरती मर्यादित नसणार.
अजिबात नाही. महानगरपालिकेची कामं खूप म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणावर आणि व्यापक स्वरूपाची असतात.
उदाहरणार्थ?
विचार करा, संपूर्ण शहरासाठी पाणीपुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, मोठे रस्ते, उड्डाण पूल बांधणं, सार्वजनिक आरोग्याची संपूर्ण यंत्रणा, ज्यात मोठी रुग्णालये येतात.
प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण?
हो, ते तर आहेच, पण त्यासोबतच शहरी वाहतूक व्यवस्था म्हणजे बससेवा, मोठी उद्यानं, अग्निशमन दलाचं संपूर्ण जाळं.
थोडक्यात, एका मोठ्या शहराला जिवंत आणि कार्यक्षम ठेवण्यासाठी जे जे लागतं त्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी महानगरपालिकेची असते.
आणि इथली नेतृत्व रचना तर आणखीनच वेगळी असणार.
हो, महानगरपालिकेचा राजकीय प्रमुख असतो महापौर, म्हणजेच मेयर. त्यांना शहराचा प्रथम नागरिक होण्याचा मान मिळतो.
पण खरी प्रशासकीय शक्ती
ती असते महानगरपालिका आयुक्त, म्हणजेच म्युनिसिपल कमिशनर यांच्या हातात.
ज्यांची नेमणूक थेट राज्य शासन करतं, बरोबर?
अगदी.
आणि ते सहसा भारतीय प्रशासकीय सेवेतील म्हणजे IAS वरिष्ठ अधिकारी असतात.
शहराच्या प्रशासनाचा संपूर्ण भार, बजेटची अंमलबजावणी आणि धोरणात्मक निर्णय घेण्याची प्रचंड ताकद आयुक्तांकडे असते.
महाराष्ट्रात सध्या 29 महानगरपालिका आहेत. या सगळ्या एकाच कायद्याने चालतात का?
नाही, आणि हा एक खूप महत्वाचा फरक आहे. मुंबई महानगरपालिका, जी देशातील सर्वात जुनी आणि श्रीमंत आहे,
तिच्या कारभार वेगळ्या कायद्यानेच चालतो.
हो, तिचा कारभार मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 या ब्रिटिशकालीन कायद्यानुसार चालतो.
1888 खूपच जुना आहे.
हो, आणि महाराष्ट्रातील इतर सर्व महानगरपालिका म्हणजे पुणे, नागपूर, नाशिक यांसारख्या शहरांचा कारभार महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 या कायद्यानुसार चालतो.
आश्चर्य आहे. मुंबईचा कायदा इतका जुना असताना या दोन कायद्यांमध्ये नागरिकांच्या दृष्टीने काही मोठा फरक आहे का, ज्यामुळे मुंबईचं प्रशासन वेगळं ठरतं?
नक्कीच फरक आहे. मुंबईच्या कायद्यानुसार आयुक्तांना तुलनेने जास्त अधिकार दिले गेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे तिथे प्रशासकीय निर्णय अधिक वेगाने घेतले जाऊ शकतात. तसेच मुंबई महानगरपालिकेची वॉर्ड समिती रचना आणि आर्थिक स्वायत्तता ह्या दोन्ही गोष्टी तिला इतरांपेक्षा खूप वेगळं ठरवतात.
तर आता आपण या तिन्ही संस्थांबद्दल सविस्तर माहिती घेतली. पण जर कुणाला हे सगळं एका मिनिटात आठवायचं असेल, तर त्यांच्यासाठी आपण यातला मुख्य फरक अगदी सोप्या भाषेत मांडू शकतो का?
नक्कीच. आपण ह्या तिन्ही संस्थांमधला फरक एका कुटुंबाच्या उदाहरणावरून समजून शकतो, म्हणजे तो कायम लक्षात राहील.
कुटुंबाचं उदाहरण, हे तर खूपच रंजक वाटतंय. सांगा बघू.
विचार करा, नगरपंचायत म्हणजे घरातलं लहान मूल.
लहान मूल, ठीक आहे.
ज्याच्या फक्त खाण्यापिण्याची, स्वच्छतेची आणि मूलभूत गरजांची काळजी घ्यावी लागते.
नगरपरिषद म्हणजे शाळेत जाणारा मुलगा, पौगंडावस्थेतील.
हो, त्याच्या शिक्षणाची, आरोग्याची, छोट्या मोठ्या गरजांची काळजी घ्यावी लागते. आणि महानगरपालिका म्हणजे कुटुंबातला कर्ता कमावता सदस्य.
ज्यावर सगळ्या घराची जबाबदारी असते.
अगदी, ज्यावर संपूर्ण घर चालवण्याची, मोठ्या आर्थिक निर्णयांची, भविष्याचं नियोजन करण्याची जबाबदारी असते.
वाह, हे तर एकदम सोपं झालं. लहान मूल, शाळेतला मुलगा आणि कर्ता पुरुष यापेक्षा सोपं स्पष्टीकरण असूच शकत नाही. आता या उदाहरणाला आपण आपल्या तीन मुख्य मुद्द्यांशी जोडूया. पहिला मुद्दा, लोकसंख्या.
बरोबर. नगरपंचायत म्हणजे आपलं लहान मूल, 10,000 ते 25,000. नगरपरिषद म्हणजे शाळेतला मुलगा, 25,000 ते 1 लाख. आणि महानगरपालिका म्हणजे कर्ता पुरुष, 3 लाखांपेक्षा जास्त.
दुसरा मुद्दा होता शहरीकरणाचा स्तर.
नगरपंचायत संक्रमणावस्थेत आहे, गाव शहराकडे बदलतंय. नगरपरिषद लहान पण स्थिर शहर आहे आणि महानगरपालिका मोठं, विकसित आणि गुंतागुंतीचं शहर आहे.
आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कामाचं स्वरूप.
नगरपंचायत फक्त मूलभूत सुविधा देण्यावर लक्ष केंद्रित करते. नगरपरिषद स्थानिक विकासाला प्राधान्य देते, जसे की रस्ते, आरोग्य, शिक्षण. आणि महानगरपालिका?
बरोबर, मोठ्या प्रमाणावरील पायाभूत सुविधा आणि सेवा पुरवते, जसे की उड्डाणपूल, मेट्रो, मोठी रुग्णालये.
अगदी बरोबर.
अप्रतिम. म्हणजे लोकसंख्या, शहरीकरणाचा स्तर आणि कामाचं स्वरूप या तीन निकषांवर आणि आपल्या कुटुंबाचं उदाहरणावरून कुणीही या तिन्हीमधला फरक कधीच विसरणार नाही.
अगदी. हे तीन मुद्दे लक्षात ठेवले की या तिन्ही संस्थांमधला गोंधळ सहज दूर होतो.
आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार आणि बदलत्या गरजांनुसार प्रशासनाची रचना कशी अधिक गुंतागुंतीची आणि व्यापक होत जाते.
हो, ही केवळ प्रशासकीय रचना नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करणारी एक व्यवस्था आहे.
आणि हे समजून घेणं प्रत्येक नागरिकासाठी महत्त्वाचं आहे, कारण आपल्या शहराचा विकास याच रचनेवर अवलंबून असतो.
बरोबर. प्रत्येक संस्थेचे अधिकार आणि जबाबदाऱ्या वेगवेगळ्या असल्याने आपल्या अपेक्षा कोणाकडून ठेवाव्यात आणि आपल्या समस्या घेऊन नक्की कोणाकडे जावं हे नागरिकांना कळतं.
रस्त्यात खड्डा पडला तर कोणाला जबाबदार धरायचं आणि शहरात नवीन बस सेवा सुरू करायची असेल तर कोणाकडे मागणी करायची यात स्पष्टता येते.
ही स्पष्टता आली की नागरिक म्हणून आपण अधिक सक्षम होतो.
हो, ही रचना केवळ प्रशासनासाठी नाही, तर लोकशाहीतील लोकांच्या सहभागासाठी सुद्धा आहे. आपल्या निवडून दिलेल्या प्रतिनिधींमार्फत आपण या विकासात सहभागी होऊ शकतो.
आजच्या चर्चेतून मला एक विचार सुचतोय. आता आपल्याला हे तर कळलं की आपल्या शहराची रचना कशी आहे आणि जबाबदार कोण आहे. पण या व्यवस्थेत नागरिकांचा सक्रिय सहभाग कसा वाढवता येईल? माहितीच्या अधिकाराचा वापर करून, वॉर्ड सभांमध्ये सहभागी होऊन किंवा अगदी सोशल मीडियाचा वापर करून आपण प्रशासनाला अधिक जबाबदार कसं बनवू शकतो?
आपल्या स्थानिक समस्या सोडवण्यासाठी आपण या संस्थांचा अधिक प्रभावीपणे वापर कसा करू शकतो यावर विचार करायला हवा.